मी लंकाताई, माझ्या चॅनल नवीन आहे. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, तर आता मी कुठं आलेली, हा का आई वडिलांची तर आली. ही माझी मम्मी आहे. आली की की सवय नाही त्यांना, त्याच्यामुळं <laughs> कसं तर माझी मम्मी येत आणि उन्हात व्हिडिओ काढते ना, त्याच्यामुळं तोंड बघा कसे निघतात. तर ही माझी मम्मी इथं, वडील तिकडे गेले. तर वडील आता त्यांना चालता येत नाहीत वाकरवरती. तर तर बघा आई वडिलांची तर बागे बगीचा कसा आहे, मस्त वाटतो तुम्हाला सांगा. तर बघा इथं मंदिर आहे देवाचं, तुळजापूरच्या देवीचं मंदिर आहे.
छान आहे, छान आहे.
हा गुलाबाचं झाड आहे.
आईचा कम नाही फोटो घेतला.
आईचा फोटो आईच दाखवते व्हिडिओमध्ये. हा की इथं गाणगापूरच्या देवाची मूर्त आणून बसलेली आहे. आणि हा की तुळजापूरच्या देवीचं मंदिर बांधलंय त्यांनी, तुळजापूरची देवी आहे. तर बघू शकताय. आणि हा की हे आपाटा बघा, आपलं दसऱ्याला वापरतो ते सोनं, हे सोनं आहे त्या आपाटा. त्या सो आपाट्यात देवी आलेली आहे, त्या आपाट्यात प्रसन्न झालेली देवी. तिथून पुढे मग देवीचं स्थापना केलेली आहे. आणि हो की मी चाफ्याचं झाड एकदम बारीक छोटं, तर मी एकदम बारीकसं एवढाच ठापा दिला होता तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर, सांगायचं म्हणलं तर तुम्ही बघू शकताय. हे बारीक ठपा असतो का आपला हाता एवढा, ही छोटासाच एवढा एवढाच एक ठपा दिलता, त्यात फाट्याचं एवढं मोठं झाड झालेलं आहे चाफ्याचं. आणि ह्या झाडाला परत एक झाड त्यांनी तयार केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ते तिकडं खाली बारकाले दोन झाडं लावलेत. ते ही चापा मी माझ्या गावात ना आईला दिलता, ती बोलली होती मला चाफ्याचं झाड पाहिजे देवाचं. आणि हा किदं हे होम पूजा करतात ती. तर वडिलांचे इथं बघा गुलाबाचं फुल पण मस्त येतं, गुलाबाच्या फुलाचं झाड पण आहे, म्हणजे सगळेच वस्तू आहेत आईच्या इथे. त्याच्यावरती अस्वलं पण येतं. तर हा का अक्षय पण आलता, अक्षयच घेऊन आलाय मला. आणि प्रकाश पण आहे माझ्या सोबतीला. आंब्याचं झाड आहे, हे चिक्कू इथं. आणि हो का हळकुंड दिलते मी, ह्या हळकुंडाचं झाड आहे. तर वडिलांचं बघा माझ्या परिस्थिती अशी आहे, असे वडील चालतात बघा, त्यांना चालाय पण येत नाही. आणि म्हणजे बसूनच उभाच राहून चा चाला येत नाही, बसूनच असं असतं तर दिवस रात्रंदिवस बसून असतात. तर बघू शकताय कसे चालतायत बघा. पायात बाग पाडलेला, त्यांच्या पाय किती वाकलेले तर. भाऊ चाला येत नाही ना?
हम्म.
नाही म्हणतात बघा, सांगते तुम्हाला बघा, चाला येत नाही बघा.
हा, चाला येत नाही.
ओके वाकर आहे. आणि त्यांना हमेशा खुर्ची बसायला हे बारक्या भावाने दिलेलं आहे वाकर आणून त्यांना चालाय करताना बसून एका जागेवर पण पाय नाही हे होत नाहीत त्याच्यामुळे. आणि आता माझी निघायची तयारी चाललेली आहे. तर आता जाऊ द्या, मी जातेच, आवरते मी जाते. अक्षयन गाडी चालू केली. तर सर्वजण माझा ब्लॉग बघत राहा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा सर्वांनी. चला तर मी इथंच थांबते. का तर तुम्हाला बघायचं असलं तर बघू शकताय तुम्ही, एवढं आबाळ आलंय का नाही, त्या आबाळ आल्यामुळं मला जायचंय आणि एवढा पाऊस येणार आहे त्यामुळं लवकर निघायचंय मला. तर आईला बोलवते, आई आज चल साडी, रक्षाबंधनची साडी हक्काची घ्यायची असते आपली. तर आल्या स्वयंपाक केला, आयला करून दिला. आणि आता शेगडी चालूच आहे का अजून? सगळे जळून बसान भाजी. चला तर त्यांची गाठ घ्यायला आलते मी, आता गाठ पडली, आता मी निघतच आहे. ये बाहेर ये, आवरून साडी घालून ये आणि घेऊन ये बाहेर साडी, मी इथं आहे बाहेर.